नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मक्याच्या पोह्याचा चिवडा तळून. आपण त्या दिवशी जाड पोह्यांचा चिवडा भाजून पाहिलेला आहे. आपले कांदा पोहेचे पोहे असतात का त्याचा आज आपण मक्याच्या पोह्याचा आपण तो तळून चिवडा पाहणार आहोत. तर इथे ना मी पाव किलो हे मकाचे पोहे घेतलेले आहेत. तर हे आणल्यानंतर चाळणी वाट्या चाळून स्वच्छ करून घेतले, तर त्यात असं भुगा निघतो म्हणून. आणि साहित्य इथे शेंगदाणे घेतले, डाळवं घेतले, परत आपलं कढीपत्ता घेतलेला आहे आणि हिंग घेतला आहे, लाल तिखट, हळद, पिठी साखर, मीठ, धने जिरे <clears throat> पूड घेतलेली आहे आणि खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत असे बारीक कट करून स्लाईसमध्ये, आणि तेल घेतलेलं आहे तळण्यासाठी. तर आता ना आपण एक पाटी घेतली, आता त्याच्यात आपण तळल्यानंतर ते पोहे त्याच्यात टाकायचे. नंतर परत एक झाऱ्या ते जी पूर्वतयारी दाखवते तुम्हाला, आधीच सर्व साहित्य काढून घेतलं म्हणजे नंतर पटपट होतो आपलं काम कोणतं पण. आणि इथं ताट घेतलं एक तेल नितळण्यासाठी, झाऱ्यात आपण काढला ना चिवडा की थोड्या वेळ ह्याच्यात नितळत ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचं तेल हे ताटात गळतं आणि नंतर पाटीत टाकायचं. उलटणं घेतले हलवण्यासाठी. तर सुरुवातीला ना आपण साहित्य तळून घेऊ का, तर जर सुरुवातीला आपण पोहे तळले ना तर तेल असं काळपट होतं जरासं ते, मग म्हणून अगोदर साहित्य तळून घेऊ. सुरुवातीला खोबरं तळून घेतलं लालसर कलर येईपर्यंत, हे नितळत ताटात थोडं ठेवायचं, नंतर पाटीत टाकायचं. आणि आता खोबरं तळून घेतलं की नंतर आपण शेंगदाणे तळून घेऊ. हां, म्हणजे असं साहित्य तेल पण नंतर ना ह्याला मका पोह्याला जास्त लागतं. आता हे एवढं तेल लागून मी आणखी नंतर एक 3-4 पळ्या तेलाच्या कॅटलीच्या पळ्या असतात ना, त्या 3-4 पळ्या तेल, 3 पळ्या नंतर तेल टाकलं होतं मी आणखीन एवढं तेल, आणि ते आणखीन 3 पळ्या तेल मला तेवढं पाव किलो मका पोहे आणि एवढ्या साहित्यासाठी लागलं. मग आणि तेल पण खराब होतं नंतर, म्हणून हे सुरुवातीला असं साहित्य सर्व तळून घ्यायचं आणि नंतर पोहे तळायचे. तर शेंगदाणे तळून घेतले, खोबरं तळून घेतलं आपण, आणि आता डाळवं टाकूया आपण. डाळव्याला काही जास्त वेळ लागत नाही तळायला, तर लगेच होतं. खूप छान होतो हा चिवडा, तुम्ही नक्की करून पहा. टाइमपास म्हणून कधी असं दुपारी आता खायला ते मस्त वाटतो. तर मला आशा आहे तुम्हाला जाड पोह्यांचा चिवडा पण भाजून केलेला तो पण आवडला असेल आणि हा पण नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर कसा वाटतो तो व्हिडिओ माझे ते नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगत जावा मला काही माझं चुकत असेल तर, म्हणजे मला त्यात सुधारणा करण्यासाठी. तर आता आपण डाळवं पण तळून घेऊया. मध्ये आपण 10-12 दिवस टाकले नाहीत व्हिडिओ, जरा तब्येत बरी नसल्यामुळे, पण आता आपण रेग्युलर टाकणार आहोत. तर आता आपण कढीपत्ता तळून घेऊया आपलं. तर कढीपत्ता ना असं एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळायचा, म्हणजे आपला चिवडा चांगला कुरकुरीत राहतो शेवटपर्यंत, नाही तर लूज पडतो नंतर.
तर कढीपत्ता तळून घेतला. आता ना आपण मका पोहे तळून घेऊया. तर थोडे थोडे टाकायचे, ते फुलून जास्त होतात नंतर. आणि जास्त तेल घेतलं तर ते तेल खराब होतं नंतर, मग ते नंतर असे चपात्याला ते पण वापरू वाटत नाही काळं झालेलं तेल, म्हणून थोडं थोडंच तळायचं, वेळ का लागेना. असं झाऱ्यात उलटण्याने काढून नंतर ते ताटात नितळत ठेवते आणि नंतर पाटीत टाकायचं दुसरं तळूस तर, म्हणजे ते एक्स्ट्राचं तेल आहे ना ते आपल्या ताटात हे होतं. मी सर्व पोहे मका पोहे आपले तळून घेतले, साहित्य इतर खाली राहिले, आता ते मिक्स करते, खालचं वरी करते हाताने किंवा असं पाटीचं उचलून हे करते, म्हणजे खालचं साहित्य वर येईल, शेंगदाणे येते म्हणा अशा प्रकारे. आणि आता आपण याच्यात आता हे तळून घेतलं आहे आपण, त्याच्यामुळे ह्याला ना आपल्याला फोडणी टाकण्याची काही आवश्यकता नाही. आता हे गरम आहे आणि तेलकट आहे, ह्याच्यात कोरडंच आपण मसाले टाकले का तरी ते चांगले मिक्स होतात. तर आपण आता याच्यात कोरडेच मसाले टाकूयात सर्व. तर आता मी कोरडीच हळद वरून टाकते, कारण हे गरम आहे आणि तेलकट आहे तळलेलं असल्यामुळे. आपण मीठ टाकूया आपण चवीनुसार. आपण त्या दिवशी जाड पोहे तळले नव्हते, भाजले होते, म्हणून त्याच्यात वरून आपण फोडणी टाकली होती. ह्याच्यात वरून फोडणी टाकण्याची आवश्यकता नाही, असंच कोरडं साहित्य टाकलं तरी होते. पिठी साखर टाकली, मीठ, पिठी साखर, हळद टाकली. आता लाल तिखट टाकूया आपण, धने जिरे पूड, थोडंसं हिंग पण टाकला मी. आणि आता हे सगळं कोरडं साहित्य टाकलेलं मिक्स करून घेऊ चांगलं, म्हणजे सर्व पोह्यांना ते व्यवस्थित लागावं. वाटलं तर हाताने पण चोळून तुम्ही लावू शकता, म्हणजे एकसारखं लागलं जाईल सर्व बाजूला अशा प्रकारे. तर तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे आपला चिवडा तो. मग कसा वाटला तळून मका पोह्याचा चिवडा ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे हा चिवडा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते.